महाडमधील मनसे शहर प्रमुख पंकज उमासरे यांना शिवसैनिकांनी केलेल्या बेदम मारहाणीनंतर मनसे आक्रमक झालेली आहे. महाडमधील आलेले मनसेचे नेते Avinash Jadhav यांनी रोहयो मंत्री Bharat Gogawale यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. ते इथल्या तरुणांना गुन्हेगारी करण्यास प्रवृत्त करत असल्याचा आरोप Avinash Jadhav यांनी त्यांचं नाव न घेता केलेला आहे. आपण महाडमध्ये आलोय की बीडमध्ये असा प्रश्न पडला असल्याचं सांगत गोगाल गोगावलेंवर त्यांनी शेलक्या शब्दांमध्ये टीका केली आहे.
आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये भंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळं सुटलेलं आहे.
Zee चोवीस तास.